नवी मुंबईत पामबीच मार्गालगत 5 किलोमीटर लांबीच्या सायकल ट्रॅकची निर्मिती. मानवी जीवनाला घातक ठरणाऱ्या पर्यावरण बदलापासून बचाव करण्यासाठी, शहराच्या हरित सौंदर्यावर दुष्परिणाम टाळण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून पामबीच मार्गालगत सुमारे 5 किलोमीटर लांबीच्या सायकल ट्रॅकची निर्मिती केली जात आहे. नागरिकांनी जवळच्या प्रवासासाठी वाहनांचा वापर न करता सायकलीचा वापर करून प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक शहर घडवण्यासाठी हातभार लावावा, असा उद्देश सायकल ट्रॅक बनवण्यामागे महापालिकेचा आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.